नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत जव्हार काळमांडवी वॉटरफॉलला. तर मी एक रील बघितली आणि रीलमध्ये तर मला चांगलं वाटलं लोकेशन. तर आता बघूया रिअलमध्ये ते कसं दिसतंय. चला, तर इकडे तुम्ही बघू शकतात माझा मित्र विशाल इकडे माझी वाट बघतोय. किती टाइम झाला मित्रा?
मागच्या एक तासापासून वाट बघतोय मी. तुला एवढं लेट झालं यायला.
सॉरी सॉरी सॉरी, चल लवकर चल. ओके चल लवकर चल, फुल धमाल करू.
चला.
विशालला गाडी चालवायला दिली आणि मी आता मागे मस्त राजासारखा बसलोय, तो गाडी चालवतोय. आणि आता आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू केलेला आहे. तर आता आम्ही इकडे आता आलेलो आहोत, सर्वजण इकडे आता रेडी झालेले आहेत. अरे
तर प्रवासाची सुरुवात आता होत आहे. सगळे मित्र आम्ही जमलो आहोत.
बस झालं बस झालं.
अरे वाजले किती? 6 वाजले, 7 वाजले.
अरे हाय कर. हाय. विरार पासून तब्बल 100 किलोमीटर आहे जव्हार. गाडीने आपल्याला अप्रॉक्स 3 तास लागतील. एवढ्या लांबचा प्रवास आहे तर बोललो पेट्रोल भरून घेऊया पहिला. तर आम्ही इकडे पेट्रोल भरायला आलो आहोत. गाडीमध्ये तर पेट्रोल भरलं, पण आता बोललो की आपल्यामध्ये पेट्रोल भरावं लागेल, म्हणून झणझणीत अशी मिसळ आम्ही मागवली आणि खाल्लेली आहे इथे. मस्तपैकी मिसळवर ताव मारून आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. पण आता जरा ऊन वाढलेलं आहे, त्यामुळे थोडा उन्हाची झळ आम्हाला पोहोचत आहे. सूर्य आपला डोक्यावर आलेला आहे. घरातून जरा लवकर निघालो असतो तर वेळेत तिकडे पोहोचलो असतो, तर आम्हाला उन्हाचा त्रास झाला नसता. जर तुम्ही इकडे येण्याचा प्लॅन करत असाल तर जरा सकाळी लवकरच निघा. तर मित्रांनो, आपण इथे काळमांडवी वॉटरफॉलच्या इथे पोहोचलेलो आहोत स्टार्टिंग पॉइंटला. स्टार्टिंग पॉइंटच्या अगदी 5 मिनिटावर गाडीने आतमध्ये जावं लागतं. वर गाडी पार्क करण्यासाठी जागा आहे. खाली 5 मिनिटं चालल्यावर तुम्हाला धबधबा दिसेल. कसा प्रवास वाटला मित्रा तुझा?
खूप ऊन आहे भाई इकडे यायला ना. म्हणजे मला वाटतं ना डिसेंबर आणि त्याच्या अगोदरचा काळ जानेवारीमध्ये, आता एप्रिल मे मध्ये येण्यासारखं नाही आहे की खूप गरमी आहे इकडे, खूप म्हणजे.
तर मित्रा, गरमीमध्येच वॉटरफॉलला यायला मजा येते ना?
हा तरी पण जी गरमी सहन करावी लागते ना ती खूप आहे. चला तर.
हा, सकाळी जरा लवकर आलो असतो तर बरं झालं असतं, पण ठीक आहे.
बस बस करू का?
वरनं दाब.
तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा, मस्तपैकी एन्जॉय करा. फायनली आपण इकडे लोकेशनला पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही इकडे लोकांची गर्दी आहे, खूप लोक एन्जॉय करतायत इकडे. हा बघा मी पोहण्याचा मनसोक्त आनंद घेताना. पहिला लहानपणी मी नदीमध्ये पोहायचो, पण आमच्या गावची नदी काही एवढी खोल नव्हती. पण आता मी जिथे पोहतोय ते 80 फूट खोल आहे. मला तर इथे पोहायला खूप मजा येत आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे खाली 80 फूट खोल असल्यामुळे खूप लोकांनी इकडे लाईफ जॅकेट घातलेले आहेत. तर मी तुम्हाला सजेस्ट करतोय की तुम्ही पाण्यात उतरताना पहिलं लाईफ जॅकेट घाला, नंतरच पाण्यात उतरा. इकडे आमचा हर्षद धबधब्यावरून उडी मारताना मस्त उडी मारले हर्षदने. हा माझा मित्र विशाल गेले 20 मिनिटं झाली हा वर गेलाय धबधब्याच्या इकडे, पण उडी काही मारत नाहीये. हा उडी मारणार म्हणून मी त्याचा व्हिडिओ काढतोय, पण असे 20 फुटेच फुकट गेलेत, पण हा काही उडी मारत नाहीये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपत आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंट करून आपला अभिप्राय नक्कीच कळवा. धन्यवाद.